अच्छा, स्टार्टिंग वन ट्वेंटी पासून.
याच्यामध्ये तुम्हाला वन ट्वेंटी पासून only for two seventy rupees, तर चारशे पन्नास रुपये बघा,
ही थोडी वेगळीच बघायला भेट.
एकवीसशे पन्नास.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा कल्याणला आलेलो आहे. कल्याणला मस्त छानशा शॉपला आलेलो आहे. तर ते शॉप कोणतं आहे तर आपल्याला सांगणारच आहे. तर आपण आधी तुम्ही शॉपचं नाव सांगा आणि इथं कशा प्रकारच्या साड्या आणि काय काय भेटतं ते सांगा.
सगळं मी तुम्हाला सगळं निवांतानं व्यवस्थित सगळं सांगणार. पहिले तर मी माझ्या व्ह्युअर्सचा नमस्कार करतो. Shubh Mangal होलसेल साडी डेपोमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याकडे तुम्हाला जी काही साडी पाहिजे असेल, मग ती कुठल्या पण टाईपची साडी असू द्या, ते तुम्हाला आपल्याकडे होलसेल म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग रेट्समध्ये भेटेल. तुम्हाला आज कुठे तीनशे किलोमीटर पाचशे किलोमीटर ट्रॅव्हल करून कुठल्या स्टेटला जायचं नाही.
ओके
आज तुम्हाला समजा सुरतची साडी पाहिजे, बनारसची पाहिजे, बँगलोरची सिल्क पाहिजे, साऊथ सिल्क, केरला सिल्क, तुम्हाला जे काही वस्तू पाहिजे ते सगळे वस्तू तुम्हाला अंडर वन रूफ आपल्याकडे भेटेल. ते शंभर टक्के तुम्हाला होलसेल म्हणजेच मॅन्युफॅक्चरिंग मिल रेट्समध्ये तुम्हाला आपल्याकडे भेटणार.
ओके ओके
मी तुम्हाला जे पण काय आहे तुम्हाला सगळं सॅम्पलिंग निवांताने सांगणार आहे. या तू मला वाटतं हा तुम्हाला मेन इकडे तुम्ही समजा क-, कल्याण स्टेशनला आले तर कल्याण भिवंडी रोडला तुम्हाला शेअर रिक्षा भेटणार तुम्हाला शंभर टक्के.
आधी पत्ता पण सांगून द्या, म्हणजे कसं कुठं आहे ते मेन सांगून द्या.
कल्याणला उतरल्यानंतर कोणाला पण सांगा की आम्हाला गोवा नाक्याला साडीच्या होलसेल मार्केटला जायचंय, तिकडे आपला Shubh Mangal होलसेल साडी डेपो तुम्हाला ब-, नक्कीच बघायला भेटणार,
अच्छा, आपण स्क्रीनवरती नंबर आणि ॲड्रेस पूर्ण देणार आहे, त्यामुळे तुम्हाला लगेच येता येईल.
पूर्ण देणार आहेत. आपला कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, इन केस समजा तुम्हाला ॲड्रेस वगैरेसाठी काय गाईड वगैरे पाहिजे तर तुम्ही नक्कीच आम्हाला पिंग करा, आम्ही तुम्हाला रिस्पॉन्स करू त्या गोष्टीचा.
तर नंबर चला तर आपण बघूया. चला
या
आता जातोय वरच्या सेक्शनला, तर चला.
नमस्कार ताई, आता मी तुम्हाला हे वरतं आपलं स्पेशल डिपार्टमेंट आहे होलसेलसाठी. इकडे तुम्हाला सगळ्या टाईपचे सॅम्पल्स वगैरे जेवढे पण क्वांटिटी पाहिजे, पन्नास पीस, शंभर पीस, दीडशे पीस, ते सगळे तुम्हाला भेटून जातील.
अच्छा,
मी तुम्हाला आता एक एक सॅम्पल्स दाखवतो. हे बघा, इकडे सगळे सॅम्पल्स मी ठेवलेले आहेत.
म्हणजे ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यासाठी स्पेशल हे सेक्शन आहे.
येस, स्पेशल डिपार्टमेंट आहे. समजा कोणाला क्वांटिटी वगैरे घ्यायचे आहेत तर हे सॅम्पल्स आहेत, हे मी तुम्हाला नंतर दाखवतो.
ओके,
पहिले एक तुम्हाला आतमध्ये मी हे दाखवून देतो.
चालेल चालेल.
इकडे या तुम्ही. इकडे जेवढे पण क्वांटिटी तुम्हाला पाहिजे असेल तर सगळ्यामध्ये आपल्याकडे फुल स्टॉक अवेलेबल राहणार. नऊवारी दहावारी पण आहेत, प्रिंटेड साडी पण आहेत, फॅन्सी साड्या आहेत, अं, भरपूर प्रकारचे वेगवेगळे साड्या तुम्हाला भेटून जातील.
ओके,
तुम्हाला जसे पाहिजे मी तुम्हाला आता एक एक सॅम्पल दाखवतो. इकडे
चालेल चालेल.
या मॅडम, तर आता मी तुम्हाला जे आमच्याकडे कमीत कमी साडी ही बघा वन ट्वेंटी रुपीजपासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, स्टार्टिंग वन ट्वेंटी पासून.
याच्यामध्ये तुम्हाला वन ट्वेंटी पासून स्टार्टिंग आहे. आज तुम्हाला मार्केटला ह्याच्यापेक्षा पण कमीला बघायला भेटणार, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, पन्नास रुपये, पस्तीस रुपये, पण आपल्याकडे ती साडी आपण विकत नाहीये. कारण की आपल्याकडे काय तुम्ही क्वालिटी कॉम्प्रोमाइज तुम्हाला नाही भेटणार. जी पण मी वस्तू तुम्हाला दाखवणार त्याच्यामध्ये तुम्हाला सेट वाईज माल भेटणार. हे बघा, नाही एक नाही, सेट वाईज तुम्हाला, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये कलर्स वगैरे प्रॉपर कलर चार्ट सोबत.
अच्छा, एक नाही सेट घ्यावा लागेल, सगळे कलर भेटतील.
असं नाही का लॉटचा माल आहे याच्यामध्ये तुम्हाला दोन पीस तीन पीसच भेटणार. ही बघा वन सेव्हन्टी रुपीजला. ही बघा, ही आमच्याकडे हो हंड्रेड पर्सेंट.
अच्छा, ज्यांना जसं पाहिजे वन सेवन्टी हंड्रेड
ही बघा, हे तुम्हाला डिजिटल प्रिंट माझ्याकडे ओनली टू हंड्रेड पासून स्टार्टिंग भेटणार. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे ना तर माझ्याकडे भरपूर व्हरायटीज भेटेल. हे बघा, ही पण तुम्ही साडी बघत असेल, कुठली पण साडी घ्या ओनली वन नाईन्टी रुपीजला. आज तुम्ही मार्केटला जाणार, हे बघा, हे सिल्क कपडा, हो हे बघा तुम्ही हे बघू शकता, हे सिल्कमध्ये ही साडी पण तुम्ही घेणार ओनली दोनशे ना दहा रुपयाला.
ही सिल्क मध्ये येते.
आज तुम्ही मार्केटला जाणार तर ही सेम साडी तुम्हाला तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये या रेटमध्ये बाहेर विकतात. तुम्ही आमच्याकडून पण जाऊन तुम्ही सेल करू शकता,
हे कसं कोणाला दे देण्या घेण्यासाठी पण आणि रेग्युलर पण वापरता येईल.
द्यायला करायला पण चालतात आणि बिझनेससाठी पण चालतात. हे बघा, पूर्ण फॅन्सी साडी येणार तुम्हाला ओनली टू फिफ्टी रुपीजला.
एकदम छान साडी आहे,
ही सेम साडी तुम्ही आज मार्केटला जाणार तर साडेतीनशे रुपयाला, चारशे रुपयाला सेल करू शकता. याच्यामध्ये माझ्याकडे डिझाईन्स एव्हर रेडी राहतात. हे बघा, आता ही साडी बघा, ही फॅन्सी डिझाईन आहे बघा. ही वस्तू तुम्हाला आज मार्केटला पण बघायला भेटणार नाहीये.
खूपच सुंदर कलर आहे.
हे बघा, हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर स्टोनने भरलेली साडी, पूर्ण फॅन्सी मध्ये. हे बघा, ओनली फोर फिफ्टी रुपीजला, Only four fifty rupees.
तरी यांची यांची कशी प्राइस आहे?
आता हे मी तुम्हाला जे पण दाखवतोय हे up to maximum four fifty five hundred त्याच रेंजच्या साड्या आहेत, त्याच्यापेक्षा हेवी रेंजची साडी नाहीये. एक ही बघा, ही साडी पण तुम्ही बघू शकता.
आता फोर हंड्रेडच्या वरचे आहेत,
हो, सगळे अप्रॉक्सिमेटली त्याच रेंजचे आहेत. तुम्हाला थोडं नवीन कलर्स वगैरे मध्ये पाहिजे असेल तर हे बघा.
एकदम लाईट कलर.
हो, हे सगळे फॅन्सी वस्तू दाखवते. आता हे तर म्हणजे तुम्ही डेली सिंगल सिंगल साडी नेसायला पण भरपूर हे करतात. एक ब्रासोमध्ये तुम्हाला आयटम दाखवतो.
एक बांधणीची पण दाखव.
हे बघा, ही बघा, ही ब्रासोमध्ये पण तुम्हाला भरपूर क्वालिटीज वगैरे भेटणार. हे बघा, हे बघा, त्याच्यामध्ये मल्टी कलर सेल्फ पाहिजे तशा पॅटर्न तुम्हाला भेटणार.
हे ब्रासोची डिझाईन, बांधणी खूप जणांना आवडत असते.
ही ओरिजिनल जयपूरची बांधणी येणार तुम्हाला. हे बघा ताई, ही साडीची किंमत तुम्ही गेस करा ताई, आमच्याकडे फक्त फोर नाईन्टी रुपीजला आहे. बाहेर तुम्ही बघणार तर ही सातशे आठशेच्या खालती तुम्हाला साडी पण भरणं भेटणार नाही. आणि असं पण नाही, पूर्ण ऑल ओव्हर भरलेलं आहे.
मस्त आहे
तुम्ही बघा, हे बघा, याच्यामध्ये कलर्स बघा, बॉर्डर्स बघा, सगळे सुंदर सुंदर तुम्हाला वस्तू भेटेल याच्यामध्ये.
बघा बांधणीच्या साड्या मस्त एकदम. इथं आल्यावरती कलर चॉईस
या आर्टिकल्स मध्ये मी फक्त तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सगळे वस्तू नाही दाखवू शकणार, ओनली एक एक सेट दाखवतोय.
ते तर आहे. <laughs>
याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी दहा दहा पंधरा पंधरा डिझाईन्स एव्हरी टाइम आमच्याकडे शंभर शंभर साड्या रेडी असतात, शंभर टक्के.
आणि इथं आल्यावरती तर आपली चॉईस तर करू शकतात सगळेजण,
आमचं म्हणणं तेच आहे का तुम्ही आमच्या व्हॉट्सअपवर नाही तुम्ही बिझनेस करू शकणार, पण एकदा तुम्ही प्रत्यक्ष आमच्या दुकानात या तर तुम्हाला समजणार का आम्ही इकडे काय काय प्रोडक्ट्स घेऊन बसलोय आणि तुम्हाला पण मजा येणार त्या वस्तूमध्ये.
कारण एवढा मोठा साड्यांचा सागर आहे तर तो दाखवता येणार नाही.
हो, आज बघा ना तुम्ही, तुम्हाला फुल फ्लेजेड स्टॉक भेटणार. हे बघा, सगळे नवीन फॅन्सी कलर्स.
एकदम मस्त नरम आहे.
होलसेल म्हणजे असं नाही का नुसतं स्वस्त आहे, आपल्याकडे तुम्हाला एक क्वालिटी भेटणार. ही ही तरी तुम्हाला पाहिजे तर थ्री नाईन्टी रुपीजला येते, थ्री नाईन्टी रुपीजला.
थ्री नाईन्टी
हे कुठल्या पण साडीचा तुम्ही फोटो घेऊन येऊ शकता आमच्याकडे, आम्ही तुम्हाला सेम रेटमध्ये देऊ, कारण की आमच्याकडे ती प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला लेबलिंग वगैरे आहे. आइए तो ये देखिए, मैं आपको जैसे बोल रहा था कि इसके अंदर आपको बस्ते में देने लेने के लिए चाहिए या पॉलिटिक्स को एक कलर का साडी लगता है, आपल्या मंडळाला एक कलरच्या साड्या लागतात.
सेट,
हे बघा, हे सगळे तुम्हाला क्वांटिटी तुम्हाला जेवढे पीस पाहिजे तेवढे भेटेल.
एकच कलरची.
हे बघा, एक मी तुम्हाला आता ही साऊथची साडी दाखवणार होतो. हे बघा, ओनली टू फिफ्टी रुपीजला ही साडी तुम्ही आज बाहेर बघा, तुम्हाला कुठे पण टू फिफ्टी रुपीजला नाही भेटणार.
अच्छा,
ही पूर्ण भरलेली साडी आहे हंड्रेड पर्सेंट.
लग्न कार्यात कोणाला द्यायला छान आहे.
आणि याच्यामध्ये तुम्ही बघा ब्लाऊज वगैरे तुम्हाला कॉन्ट्रास्ट येणार आहे. बघा, पूर्ण भरलेली साडी आहे.
हम्म.
कुठे पण आज तुम्हाला मार्केटला टू फिफ्टी रुपीजला एवढी भरलेली साडी नाही भेटणार.
ये सब क्या निकाल के रखा है आपने?
ये सब हमारे पास जो पॉलिटिक्स रहते हैं उन्होंने एक बस्ता बांधा हुआ है, आप देख सकते हो वहाँ पे वो चल रहा है, तो उनका ही सब उनका ही सब ये सब निकाला हुआ सामान है.
अच्छा अच्छा अच्छा, उन लोगों का तो क्या हम देख सकते हैं?
हंड्रेड परसेंट आपको दिखा देता हूँ, जैसे कि ये शर्ट पीस है, ये सब उन्होंने बस्ते में देने लेने के लिए जो आइटम्स है, मैं आपको सबका एक एक सैंपल अभी फटाफट दिखा देता हूँ.
यानी सबको पता चलेगा ना? ठीक.
ये देखिए, जैसे कि मैंने आपको बताया था, ये देखिए, ये टू फिफ्टी रुपीज़ ओनली साड़ी. ये साड़ी यहाँ पे टू फिफ्टी रुपीज़ है, आपको कहीं पे भी ये टू फिफ्टी रुपीज़ में देखने नहीं मिलेगी.
अच्छा, टू फिफ्टी का है ये.
ओनली टू फिफ्टी रुपीज़. देखिए, आपको अगर समझो ऐसा कुछ वर्क में साड़ी चाहिए, देखिए ये भी ओनली टू सेवेंटी रुपीज़ है. और सब में आप देखोगे तो मेरे पास आपको कलर्स पैटर्न्स ऐसे हिसाब से देखने मिलेगा, कोई भी आपको सिंगल पीस या ऐसे टाइप का नहीं देखने मिलेगा.
अच्छा
ये देखिए, ये सब टू सेवेंटी रुपीज़. उसके बाद में मैं आपको दिखाता हूँ, ये देखिए हमारे महाराष्ट्र में जो कल्याणी कॉटन बोलते हैं, ये देखिए वैसे टाइप का अगर फैब्रिक, ये देखिए only for two seventy rupees.
कल्याणी कॉटन.
के बाद में ये देखिए, अगर आपको कॉपर जरी में कुछ चाहिए तो ये थ्री फिफ्टी रुपीज़ ओनली.
एक अशी उघडून दाखवा एखादी कोणती तरी छान, म्हणजे सगळ्यांना दिसेल कशी आहे.
हाँ, ही बघा, हो हंड्रेड पर्सेंट. ही साडी तुम्हाला ऑल ओव्हर भरलेली येणार. हा,
तरी कशी स्टार्टिंग आहे?
ही ओनली थ्री फिफ्टी रुपीजला आहे ताई, पूर्ण पूर्ण ओनली थ्री फिफ्टी रुपीज.
अच्छा, थ्री फिफ्टी.
पदर वगैरे तुम्हाला भरलेलं येणार. याच्यामध्ये आता एक हे साऊथ पॅटर्न मध्ये आता नवीन डायमंड वाले आले, तुम्ही बघू शकता. ऑल ओव्हर तुम्हाला डायमंडचं काम केलेलं येणार, तुम्हाला कॉपर वर्क मध्ये येणार.
कॉपर कॉपर वर्क मध्ये.
एक ही बघा, साऊथ साऊथ स्टाईल मध्ये तुम्हाला कुट्टू स्टाईल मध्ये भेटणार आहे बघा, प्लेन आणि बॉर्डर, कुट्टू कुट्टू स्टाईल मध्ये.
काय नाव सांगितलं? कुट्टू स्टाईल
हा, ही साडी पण तुम्ही बघणार तर फक्त ना फक्त साडेपाचशे रुपयाला आहे ताई,
नवीन. अच्छा, साडेपाचशेला फक्त.
फक्त. एक ही बघा, कॉटन मध्ये तुम्हाला काय पाहिजे असेल तर हे बघा, पूर्ण मल्टी कलर मीनाचं काम केलं याच्यामध्ये. हे बघा, पूर्ण साडीमध्ये तुम्ही बघू शकता.
छान,
हे बघा, हे मात्र फोर हंड्रेड रुपीजला. ह्याचे पण तुम्ही कलर्स बघा, सगळे फॅन्सी कलर्स तुम्हाला बघायला भेटणार.
आज ज्यांना जसं पाहिजे लाईट कलर मध्येच आहेत.
लाईट कलर्समध्ये आहे माझ्याकडे, डार्क कलर्समध्ये पण आहे. तुम्हाला पाहिजे तशा कलर्समध्ये तुम्हाला भेटेल. एक ही बघा, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांची सर्वात आवडती वस्तू पैठणी, फक्त ना फक्त चारशे पन्नास रुपयाला.
पैठणी. ओके, म्हणजे पैठणी कितीपासून स्टार्ट होते प्राइस?
पैठणी माझ्याकडे कमीत कमी स्टार्टिंग आहे तीनशे रुपयापासून आणि ते हेवी रे हेवी रेंजमध्ये तुम्हाला जशी पाहिजे तशी प्युअर सिल्कमध्ये दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार भरपूर व्हरायटीज तुम्हाला भेटणार त्याच्यामध्ये.
तीनशे रुपयापासून.
हे बघा, याच्यामध्ये तुम्ही याचा पल्लू बघा, पूर्ण महाराणी पल्लू दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला जे पण पल्लू पूर्ण पाहिजे हे बघा.
पण याचं नाव पैठणीचं कोणतं?
हो, ही ही येवला पैठणी आहे ना ताई, हे बघा ना, पूर्ण पदर वगैरे तुम्हाला भरलेलं येणार आहे.
कोणतं नाव तरी पैठणी? येवला पैठणी.
बघा, मी तुम्हाला साडी ही ओपन करून दाखवतो. हे बघा, फक्त ना फक्त चारशे ना पन्नास रुपयाला आहे आपल्याकडे, फक्त चारशे पन्नास रुपयाला.
फक्त चारशे पन्नास ला.
पूर्ण साडी तुम्हाला अशी ऑल ओव्हर भरलेली येणार. याच्यामध्ये तुम्हाला असं आहे बघा, आवडतं चिंतामणी कलर पाहिजे असेल तर बघा हा कलर पण आहे.
सगळे कलर भेटतील आल्यावर.
सगळे कलर्स डिफरंट आहे. एक ह्याच्यामध्ये माझ्याकडे एक ह्याच्यापेक्षा एक हेवी क्वालिटी आहे, सहाशे ना पन्नास रुपयाला. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही बघणार आहे बघा, तीन मुनियाची बॉर्डर दिलेली आहे याच्यामध्ये.
अच्छा, मुनिया डिझाईन काठाला
हो, तीन मुनियाची बॉर्डर दिलेली आहे. गोंडे वगैरे साडी एकदम सुंदर येणार तुम्हाला. हे बघा ताई, साडीचा गेटअप बघा, कलर्स बघा. या वस्तू तुम्हाला कुठे बघायला पण भेटणार नाही, असे वस्तू आहेत.
छान.
सगळे प्रीमियम वस्तू भेटणार तुम्हाला.
कलर पण थोडा वेगळा येतो.
ते तर सोडून द्या, आता मी तुम्हाला एक बॉक्स पॅकिंग वाली वस्तू दाखवतो. हे बघा ताई, पूर्ण पटोला डिझाईन केलेली बॉक्स वाली डिझाईन आहे बघा, विथ प्लास्टिक बॉक्स, साऊथकडची ओनली ना ओनली चारशे नव्वद रुपयाला.
ही साऊथ कडची का?
ही सेम साडी तुम्ही बाहेर बघा ताई, आठशे नऊशे हजारच्या खालती तुम्हाला ही साड्या बघायला पण नाही भेटणार. इवन तुम्हाला मी सांगितलंय बघा, शर्ट पीस पॅन्ट पीस चे जोड्या पण आहेत आमच्याकडे. हे बघा, ग्वालियर मिलचे तुम्हाला भेटणार.
अच्छा, आपण जसं लग्नासाठी देतो तर तुमच्याकडे ते पण इथंच भेटून जाईल.
हो, लग्नासाठी द्यायला करायला तुम्हाला ते पण भेटणार. ही प्रीमियम क्वालिटी आहे. याच्यामध्ये तुम्हाला कमीवाली पाहिजे तर हे बघा, दोनशे सत्तर रुपयापासून स्टार्टिंग आहे आमच्याकडे.
हां,
तुम्हाला जोडी येणार शर्ट आणि पॅन्टची आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटेड कपडा तुम्हाला.
जसं आपण साड्या देतो तर कपडेही देत असतो, तर आपल्याला इथं आल्यावरती साड्या पण आणि शर्ट पीस पॅन्ट पीस पूर्ण सेट घेऊन जाऊ शकतात.
हो, शंभर टक्के हे वस्तू पण भेटणार तुम्हाला, पूर्ण सेट घेऊन जाऊ शकता तुम्ही. हे बघा ना, हे सगळं तुम्ही जेव्हा पण माल बघताय हे सगळं काढलेलाच माल आहे.
तसं आम्हाला लेहंगा पण दाखवा.
हो, या आता मी तुम्हाला माझ्याकडे सिल्कचे वस्तू आणि घागऱ्याचे वस्तू ते वगैरे दाखवतो तुम्हाला.
चालेल. तर आता आपण बघतोय एकदम छानसं सेक्शन की जे सगळ्या लेडीजची आवडती गोष्ट असते साडी, ती आहे पैठणी. तर सांगा तुम्ही आम्हाला.
तुम्हाला जे मोस्ट अवेटेड जे मुमेंट आहे, आम्हाला जे तुम्हाला पैठणी आमच्याकडे जे कमीत कमी पंधरा हजार टाईपचे वेगवेगळे पैठणी तुम्हाला बघायला भेटणार. हे बघा, मी तुम्हाला स्टार्टिंग रेंज दाखवतो.
ओके ओके,
हे बघा, हे ऑल ओव्हर तुम्हाला भरलेलं येणार, पूर्ण वर्क येणार ही साडीला तुम्हाला.
पूर्ण वर्क आहे.
याच्यामध्ये पण तुम्हाला मी आता फक्त तीन तीन पीस दाखवतोय, पण याच्यामध्ये तुम्हाला आमच्याकडे कमीत कमी वीस वीस पंचवीस पंचवीस कलर्स तुम्हाला हमेशा रेडी भेटणार. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला पदर वगैरे पूर्ण छान भरलेलं येणार, बॉर्डर वगैरे पण एकदम पूर्ण भरलेली येणार तुम्हाला.
ओके, पूर्ण वर्क आहे.
अशी ही बॉर्डर पल्लूवर येणार. ह्याच्यामध्ये आता नवीन कलर्स थोडे पाहिजे तर एक ही बघा, नाही.
इथं वर्क नाहीये.
हे बघा, ओनली बॉर्डर आणि तुम्हाला कॉपरचे पल्लू येणार.
फक्त काठ आहेत.
बुट्टी बघा, पूर्ण फॅन्सी बुट्टीच भेटणार.
तरी तरी कशा रेंजमध्ये?
आणि मेन कलर्स बघा तुम्ही, मेन हे तुम्हाला मी जे पण तुम्हाला दाखवतोय सगळे अठराशे, एकोणीसशे, दोन हजार, पंचवीसशे असे वेगवेगळे आहेत. एक हे बघा, आता आमच्याकडे हे मऊ सिल्कमध्ये आता आला, विश्री फोल्ड, साऊथ फोल्डमध्ये. हे बघा,
ही थोडी वेगळीच बघायला भेटली, खूप छान आहे,
पूर्ण एकदम डिफरंट आहे. मेन याचा तुम्ही कलर चार्ट बघा, हे वस्तू तुम्ही कलर्स बघणार ना, ही साडी बघा नेसल्यानंतर ही तुम्हाला साडी म्हणजे एवढी रिच लुक आहे का तुम्हाला म्हणजे हे नाही.
खूपच सुंदर वाटते.
आणि तुम्हाला सगळं latest collection three sixty five days. हे बघा, याच्यामध्ये सगळे तुम्हाला फॅन्सी कलर्स बघायला भेटणार. एक तुम्ही आता ही बघितली असेल चांदतारावाली, ही पण आता पैठणी खूप चालते चंद्रकोरमध्ये, चंद्रकोरमध्ये.
काय नाव सांगितलं? चंद्रकोर.
हे झालं माझं एक बनारसी फॅब्रिकमध्ये. हेच तुम्हाला आता पैठणी फॅब्रिकमध्ये पाहिजे असेल तर हे बघा, सेम डिझाईन माझ्याकडे, हो पैठणीमध्ये पण तुम्हाला भेटणार.
त्याच्यात पण आहे, पैठणीमध्ये पण आहे.
हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर तुम्हाला भरलेली येणार. मेन कॉम्बिनेशन्स बघा, हे बघा, या साडीचं तुम्ही कॉम्बिनेशन बघणार ना, एकदम युनिक कॉम्बिनेशन आहे, सगळे तुम्हाला नवीन कॉम्बिनेशन्स बघायला भेटणार.
ब्ल्यू कलर आवडताय,
हे बघा, एक तुम्हाला मी आता हा मी तुम्हाला फक्त आता साधी पैठणी दाखवली, आता याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण मीनाकारीवाली पाहिजे दाखवतो. आता हे सगळ्या वस्तूमध्ये मी तुम्हाला पल्लू हेवी दाखवतो. हे बघा, कलर्स बघा, एकच मी तुम्हाला पल्लू उघडून दाखवतो, तुम्हाला लगेच माहीत पडणार. ही पण तुम्हाला येवला पैठणीमध्येच येणार. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी बारा ते पंधरा मोर बनलेले दिसणार.
येवला पैठणी.
आणि हिची प्राइस पूर्ण मीनाकारी आज बाहेर बाजारात जाणार तर साडेतीन चार हजारला मिनिमम एवढा पालव भरलेला तुम्हाला साडी भेटणार.
ओके, तर ही
माझ्याकडे फक्त टू वन फाय झिरो, एकवीसशे पन्नास.
वाव,
ह्याच्यामध्ये माझ्याकडे चार व्हेरियंट आहे, मी तुम्हाला चारही व्हेरियंट दाखवतो तुम्हाला.
ज्यांना नाही घ्यायचं असेल त्यांना छान साडी आहे.
ही हा ही एक स्मॉल बुट्टी तुम्हाला दाखवली. ह्याच्यामध्ये हे बघा, माझ्याकडे मोराची बुट्टी पण येणार. हे बघा, सेम पल्लू वगैरे तुम्हाला एकदम भरलेलं येणार. हे बघा, हे पूर्ण मीनाकारी प्रॉपर पॅटर्न हे बघा, पूर्ण मीनाकारी स्टार बुट्टीमध्ये येणार तुम्हाला.
कलर तर एकाहून एक सुंदर आहे, मस्त. घेणाऱ्याला तर खूप कन्फ्युज होईल कोणता कलर घ्यायचा.
हो, हे बघा, आता हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला हे कलर कॉम्बिनेशन्स पालो वगैरे बघा, तुम्हाला एकदम पूर्ण भरलेलं येणार. ह्याच्यामध्ये तीन बुट्टीज दाखवली, एक ही बघा फोर्थ बुट्टी मुनियामध्ये, सर्वात सुंदर बुट्टी ही बघा, ही पण तुम्हाला खूप आवडणार.
छान. ही मुनिया डिझाईन.
हो, मुनियामध्ये. याच्यामध्ये पण कलर्स बघा, हे कलर कॉम्बिनेशन्स बघा.
हे किती, हे कितीला?
ही टू सिक्स फाय झिरो, सव्वीसशे पन्नास. बाहेर बाजारात जाणार तर साडेतीन चार हजारच्या खाली ते कुठेच नाही भेटणार.
वा, फक्त सव्वीसशे पन्नास.
कुठली पण वस्तूचा काढा तुम्हाला पूर्ण असं भरलेला पदर येणार. आता एक ह्याच्यामध्ये एक आता साऊथ पॅटर्न मध्ये आली आहे पैठणी, मी तुम्हाला ती दाखवतो. ही बघा, विश्री फोल्ड साऊथ फोल्ड मध्ये सेम तसंच पूर्ण भरलेलं. हे बघा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स वगैरे भरपूर भेटणार.
असं कर, एक मिनिट,
ही पण आज बाहेर जाणार तर तीन साडेतीन हजार, आपल्याकडे only two nine nine zero. हे बघा, कलर कॉम्बिनेशन्स वगैरे बघा, तुम्हाला एकदम फ्रेश कलर्स येतील. एक ह्याच्यामध्ये आता एक लाइनिंग कन्सेप्ट आलाय, हा बघा सेम आयटम मध्ये
थोडं डिझाईन फक्त चेंज आहे.
डिझाईन्स वगैरे. माझ्याकडे तुम्हाला मी सांगितलं ना, कमीत कमी दहा ते पंधरा हजार डिझाईन्स रेडी असतात एव्हरी टाइम.
याची किंमत किती सांगितली?
ही थ्री एट एट झिरोची, ही त्याच्यापेक्षा हेवी रेंज.
Three eight eight.
आता मी तुम्हाला थोडीशी प्रीमियम प्रीमियम रेंज दाखवतोय. पल्लू वगैरे पूर्ण भरगच्च येणार तुम्हाला,
वाव, पूर्ण वर्क केलेलं आहे,
पूर्ण मोराचं तुम्हाला भरलेला पदर येणार. आणि मेन कलर्स बघा, पिस्ता कलर, असं लाईट पिस्ता कलर पैठणीमध्ये तुम्ही कधी बघितला पण नसेल, पण आमच्याकडे सगळे असे फॅन्सी टोन्स तुम्हाला भेटणार.
मस्त आहे.
हे बघा,
आणि सगळं मशीनचं वर्क पण आहे, छान मस्त मोर आहे, विविंग डिझाईन मध्ये केलेलं आहे, मस्त मशीन वर्क.
ही बघा, आता मी तुम्हाला एक सांगितलं ना साऊथ पॅटर्नमध्ये, हे बघा.
अच्छा, थोडी वेगळंच वाटतंय,
हो, पूर्ण टिश्यू बॉर्डरमध्ये येणार तुम्हाला. हे बघा, हे पण कलर्स तुम्ही बघणार एकदम फॅन्सी कलर आहेत ह्याच्यामध्ये.
टिश्यू बॉर्डर.
आता हे बघा, पेस्टल लाइनिंग कन्सेप्ट आला आहे, हा पण पैठणीमधलाच प्रकार आहे. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला सगळे फॅन्सी कलर्स बघायला भेटतील. हे बघा, असे कलर्स म्हणजे कसे तुम्ही पैठणी वगैरे मध्ये, हा हे पण सगळे पैठणीच आहेत.
आता हे पण आहे, हे पण सगळे पैठणीच आहे.
याच्यामध्ये माझ्याकडे हे बघा, एका ट्रिपल मुनिया कन्सेप्ट आला.
तर तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला पैठणीचे किती प्रकार बघायला भेटत आहे एकाच ठिकाणी.
हे बघा, पूर्ण मीनाकारी पदर, टिश्यू पदर येणार तुम्हाला. बॉर्डर बघत आहे, तीन ट्रिपल मुनिया बॉर्डर, पूर्ण पूर्ण भरलेली साडी आहे.
मुनिया, ट्रिपल मुनिया.
आणि हे बघा, मी तुम्हाला पाहिजे तर ही एक ओपन करून दाखवतो. हे बघा, पूर्ण कन्सेप्ट तुम्हाला वेगळा भेटणार. ऑल ओव्हर Maharashtra काय ऑल ओव्हर इंडियाला कुठे पण तुम्ही बघणार तर अशा टाईपच्या पैठणी माझ्याकडे जेवढे व्हरायटी आहे तेवढे तुम्हाला बघायला भेटणार पण नाही कुठे.
आणि हे कितीला, हे कितीला बोलले?
ही सगळे चार हजार, साडेचार हजार, पाच हजार पर्यंतची व्हरायटी आहे. ही बघा, हे पण पूर्ण टिश्यूमध्ये ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. पदर वगैरे पूर्ण मीनाकारी पदर येणार तुम्हाला. कुठली पण वस्तू बघणार तुम्हाला ते हे नाही, पूर्ण प्रॉपर वस्तू
काही ठिकाणी आपण छोट्या अशा बुट्ट्या वगैरे बघतो, या ठिकाणी थोडं झिगझॅग डिझाईन.
ही पूर्ण भरलेली डिझाईन आहे. तुम्हाला सोबरमध्ये पाहिजे तर ही बघा, फॅन्सी बुट्टी, नॉर्मल रेग्युलर बुट्टीपेक्षा काहीतरी वेगळी. ह्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट पण भेटणार तुम्हाला, सेल्फ आहे. हे बघा, हा हे सगळे तुम्हाला four thousand, four thousand five hundred, कारण की ह्याच्यामध्ये हा जो पालव आहे हा भरलेला टिश्यू पल्लू आहे, त्यामुळे ही पण साऊथ पॅटर्न मध्ये सगळे नवीन कॉम्बिनेशन सोबत आलेली आहे.
हे आपण चार हजारच्या वर. हा हा
आता मी तुम्हाला टर्निंग बॉर्डर दाखवतो पैठणीमध्ये. ही तुम्हाला प्युअर सिल्क मध्ये येणार.
मोठी डिझाईन आहे थोडी, मोठ्या ब्रॉड डिझाईन मध्ये.
समजा समजा नेक्स्ट टाइम लावू ना. हो, हे तुम्हाला टर्निंग बॉर्डर्स मध्ये पैठणीमध्ये भेटणार आहे. बघा, याच्यामध्ये कलर्स वगैरे तुम्हाला भरपूर भेटेल. ह्याच्यामध्ये पण डिझाईन्स वगैरे अजून भरपूर आहेत.
स्पेशल हळदीसाठी पण घेऊ शकतात.
हो, येल्लो स्पेशल, ग्रीन स्पेशल ते तुम्हाला आमच्याकडे नवरीसाठी शंभर टक्के भेटून जाईल.
पैठणीमध्ये येलो,
हे बघा, हे बघा.
कोणती मुनियामध्ये येते का?
हो, नाही, ही टर्निंग बॉर्डर मध्येच आहे, टिश्यू बॉर्डर आहे.
हा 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 टिश्यू.
येवला पैठणी आपण जे म्हणतो ना, आज येवलाला जाऊन आपण दहा हजार पंधरा हजारला घेतो.
हा हा
माझ्याकडे ही सगळे फक्त पाच हजार साडेपाच हजारला आहे. आणि याच्यामध्ये पण तुम्ही कलर कॉम्बिनेशन बघणार तर भरपूर कलर भेटेल तुम्हाला, लाईट डार्क जसे पाहिजे तसे. हे बघा, पैठणी कलर पण आहे. हे बघा, असे काही असे असे फ्रेश काहीतरी वेगळे कॉम्बिनेशन पाहिजे असेल.
सगळे प्रकार इथं आल्यावरतीच घेता येतील.
हो, आता व्हिडिओमध्ये तर सगळं दाखवणं पॉसिबल होणार नाही, पण हे सगळं तुम्हाला एकदा बघायचं असेल तर आमचं शॉप नक्कीच व्हिजिट करा. तुम्हाला भरपूर काही इकडे बघायला भेटेल आमच्याकडे,
आणि जर आवडली असेल साडी त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुम्ही या शॉपला आल्यावर दाखवा, ते तुम्हाला काढून देत.
शंभर टक्के काढून देईल. मी तर तुम्हाला ऑनलाईनचं पण पहिले सांगितलं ना, तुम्ही आमच्या नंबरवर जरी आम्हाला स्क्रीनशॉट पाठवला तरी आम्ही तुम्हाला ते कुरिअर करू तुमच्याकडे, कारण की आमचं काय ऑल ओव्हर इंडिया आमचं डिलिव्हरी सर्व्हिस आहेच, नाही असं नाहीये.
म्हणून तुम्ही फोन करा आणि जी प्रोसिजर असेल ते सांगतील तुम्हाला.
हा, तुम्हाला फक्त रिक्वायरमेंट असेल ते करून देऊ तुम्हाला.
ते आता आता आपण आलेलो आहोत इकडे आपल्या घागऱ्याच्या डिपार्टमेंटमध्ये. असं तुम्ही बघतायत का आपले ताई जे आहेत ते आता नवरी बनवूनच बसलेत. आता तुम्हाला मी सगळे नवरीचे, हा आता मी तुम्हाला हे सगळे तुम्हाला ब्रायडलचं कलेक्शन तुम्ही बघतायत.
छान छान घागरा घालून उभी राहिली.
मी तुम्हाला आता एक एक ओपन करून दाखवतो. हे सगळे तुम्हाला म्हणजे ब्रायडल साठीच आहेत. हे बघा सगळे फॅन्सी शेड्स, हे बघा लव्हेंडर कलर मध्ये आता नवीन आलाय. पूर्ण रजवाडी पॅटर्न तुम्ही बघणार. हे जेवढं पण वर्क तुम्ही बघताय हे सुरत वगैरेचं नाहीये, तुम्हाला प्युअर हँडवर्क येणार, ते पण दिल्लीचं फारुखाबाद.
एकाहून एक घागरे आहेत.
हा हे बघा हा एक घागरा आहे. याच्यामध्ये आता मी तुम्हाला एक हा गोल्डन कन्सेप्ट दाखवतो. आता तुम्ही बघितलं असेल का खूप नवरी सांगतात का आम्हाला ते डिझायनर दीपिका पादुकोण लुक पाहिजे. हे बघा पूर्ण सिक्स मीटर फ्लेअर येणार तुम्हाला. हे बघा पूर्ण कटवर्कची डिझाईन आहे. मी तुम्हाला उघडून दाखवतो.
सुंदर डिझाईन आहे.
फ्लेअर पकड होते. हा बघा किती मोठा फ्लेअर तुम्हाला दिसत असेल. हे बघा पूर्ण सहा मीटरचा फ्लेअर आहे हा. हे स्पेशली म्हणजे तुम्ही बघतायत हे सगळे नवरीचेच घागरे आहेत. एक ह्याच्यामध्ये हे बघा पूर्ण कलमकारी काम केले. हे सगळे डिझायनर आज तुम्ही जे मनीष मल्होत्रा वगैरे जे सगळे डिझायनर पीसेस आहेत तसे टाईपचे आहेत. हे तुम्ही सगळे मार्केटला बघायला जाणार तर फॉर्टी थाउजंड फिफ्टी थाउजंड. आपल्याकडे तुम्हाला हे सगळे वस्तू तुम्हाला seven eight thousand nine ten thousand पासून स्टार्टिंग येणार. ते अप टू प्रीमियम रेंज तुम्ही जसे जाणार तसे तुम्हाला बघायला भेटणार. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये तुम्हाला दोन दुपट्टे, झुमका वगैरे सगळं तुम्हाला पूर्ण वेल ड्रेस तुम्हाला पूर्ण येणार.
आणि इथं आल्यावरती तुम्हाला बघा सगळ्या प्रकारचे चॉईस भेटेल.
एकदा हे बघा हे तुम्ही पूर्ण.
कमी घेरवाले पण आहे आणि bridal lehenga पण आहे. तर कमी साईजचे, लॉंग साईजचे सगळे भेटतील तुम्हाला. आणि मी जो घातलेला आहे ब्रायडलच लेहंगा आहे. तर इथं या आणि घ्या. तर आज आपण आलो होतो shubh mangal साडी कल्याण या ठिकाणी आलो होतो आपण. खूप छान छान साड्या पाहिल्या, होलसेलच्याही पाहिल्या. तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर ऑनलाईन करू शकता, इथं येऊन घेऊ शकता. त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही ऑनलाईन करायचं असेल तर फोन करा, आम्ही तुम्हाला सगळी माहिती डिटेल देऊ. तुम्ही घरपोच साडी तुम्हाला भेटेल. इथं या, तुम्हाला इथं आल्यावरती सगळ्या प्रकारच्या साड्या, लेहंगे, घागरे जे आहे ते सगळं इथं आल्यावर भेटेल. भाऊंनी आपल्याला खूप छान छान माहिती दिलेली आहे. धन्यवाद आणि नक्की इथं व्हिजिट द्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.